हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर सेजल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये डॉक्टर सेजल लाईफस्टाईलमध्ये. आज मी तुम्हाला न्यूकल ट्रान्सलुन्सी स्कॅन म्हणजेच एन टी स्कॅन म्हणजेच गरोदरपणात केलेल्या जाणाऱ्या तिसऱ्या महिन्याच्या सोनोग्राफीबद्दल सांगणार आहे. तर त्याआधी माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा. फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे की माझा आता सध्या फाय मंथ्स चालू आहे. थर्ड मंथची सोनोग्राफी म्हणजेच एन टी स्कॅन माझी झालेली आहे. तोही रिपोर्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटला शेअर करेन आणि सांगेन की रिपोर्ट कसा वाचेल. त्याआधी एन टी स्कॅन म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. तर एन टी स्कॅन म्हणजेच न्यूकल ट्रान्सलुन्सी स्कॅन म्हणजेच त्याला नेझल बोन स्कॅन असंही म्हटलं जातं. तर न्यूकल ट्रान्सलुन्सी स्कॅनमध्ये चार गोष्टी मेजर केल्या जातात. फर्स्ट आहे ती म्हणजे बाळाच्या मागील मानेतील फोल्ड किंवा क्लिअर स्पेस, त्याची थिकनेस मेजर केली जाते. त्यावरून बाळाला काही कंजनायटल, जेनेटिक, क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी आहेत का हे चेक केलं जातं. सेकंड फॅक्टर आहे ते म्हणजे बाळाचं नेझल बोन, बाळाचं नाकाचं हाड, त्यावरून सुद्धा बाळाला काही कंजनायटल डिसीज आहेत का, डाऊन सिंड्रोम आहे का हे बघता येतं. त्यानंतर थर्ड फॅक्टर आहे ते म्हणजे बाळाचं डक्टस विनोसस फ्लो, तो जो बाळामध्ये जी काही डक्टस विनोसस वेसल्स असते तिचा फ्लो कसा आहे हा चेक केला जातो. त्यानंतर फोर्थ फॅक्टर आहे तो म्हणजे बाळाच्या हृदयामधील ट्रायकस्पिड वॉलमध्ये बाळाचा रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आहे का, म्हणजे ब्लड फ्लो पाठी तर येत नाही, हे चेक केलं जातं. त्याला म्हणतात ट्रायकस्पिड रिगर्गिटेशन होतं आहे की नाही हे चेक केलं जातं. तर एन टी स्कॅन ही कधी केली जाते? एन टी स्कॅन ही अकराव्या आठवड्यापासून चौदाव्या आठवड्यापर्यंत केली जाते. जर का अकराव्या आठवड्याच्या आधी किंवा चौदाव्या आठवड्यानंतर ही टेस्ट गेली तर ह्या टेस्टचे रिझल्ट इनॅक्युरेट येऊ शकतात. चौदाव्या आठवड्यानंतर ही टेस्ट करायला गेलो तर ती जी फोल्ड असते ती ॲक्च्युली डिझॉल्व झालेली असते, त्यामुळे आपल्याला रिझल्ट व्यवस्थित भेटत नाही. एन टी स्कॅनसाठी बाळाची डोक्यापासून पायापर्यंतची लांबी म्हणजे C R L crown rump length measure केली जाते. ती फोर्टी फाय ते एटी फोर मिलीमीटरपर्यंत असेल तर आपण एन टी स्कॅन करू शकतो. एन टी स्कॅनमध्ये जी आपली एन टीची जी नॉर्मल लेंथ असते ती असते ती टू पॉईंट फाय मिलीमीटर आणि त्यापेक्षा जर का जास्त असेल तर बाळाला जेनेटिक डिसऑर्डर, क्रोमोझोमल डिसऑर्डर, त्यामध्येच डाऊन सिंड्रोम, एडवर्ड सिंड्रोम आणि पॅचिओ सिंड्रोम होण्याचे चान्सेस असतात.
ही test seventy to seventy five percent accurate असते. जर एन टी स्कॅनचा रिपोर्ट ॲबनॉर्मल आला तर ब्लड टेस्ट कन्फर्मेशन म्हणून केली जाते. त्यामध्ये ॲम्निओसेंटेसिस आणि C V S sampling test केली जाते. तर एन टी स्कॅन म्हणजे काय हे आपण बघितलं. आता एन टी स्कॅनचा रिपोर्ट कसा वाचायचा हे आपण बघूया. त्यासाठी मी इथे एक रिपोर्ट शेअर करते. फर्स्ट पॅरामीटर आहे ते म्हणजे पेशंट्स क्लिनिकल इन्फॉर्मेशन. त्यामध्ये आहे ई डी डी आणि L M P. L M P म्हणजे लास्ट मेन्स्ट्रुअल पिरियड्स आणि ई डी डी म्हणजे एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट, म्हणजे पेशंटची डिलिव्हरी कधी होणार आहे त्याची डेट. ही पुढे मागे सुद्धा होऊ शकते. त्यानंतर खालती दिला आहे रिपोर्ट. रिपोर्टच्या खालती आहे सिंगल इंट्रायुट्राईन लाईव्ह फिटस, म्हणजेच एक जिवंत फिटस किंवा बाळ गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आहे, म्हणजे गर्भाशयाच्या बाहेर कुठे वाढ झालेली नाही आहे. थर्ड पॅरामीटर आहे ते म्हणजे age according to the ultrasound. त्यामध्ये fifty nine mm and twelve weeks three days असं लि लिहिलेलं आहे. म्हणजेच बाळाची सी आर एल लेंथ, म्हणजे क्राऊन टू रम्प लेंथ, बाळाच्या डोक्यापासून पायापर्यंतची लांबी ही फिफ्टी नाईन एम एम आहे आणि आत्ता सध्या ट्वेल्व वीक्स थ्री डेजचं पॅरामीटर आहे head, which is normal. Fourth parameter आहे placenta forming, which is anterior and away from the internal os, म्हणजेच इंटरनल ऑसपासून थोड्या वरच्या साईडला बाळाची वाढ आहे. तर प्लॅसेंटा फॉर्मिंग हे चार साईडला होऊ शकतं, which is anterior, posterior, fundal आणि लो लाईंग. लो लाईंग हे खूप डेंजरस असतं. त्यामध्ये प्लॅसेंटा प्रिव्हिया हे सुद्धा नाव आहे. प्लॅसेंटा प्रिव्हियामध्ये बाळाला धोका असू शकतो. नंतर फिफ्थ पॅरामीटर आहे retroplacental area, which is normal, म्हणजे प्लॅसेंटाच्या अराउंड जो एरिया आहे तो नॉर्मल आहे. सिक्स्थ पॅरामीटर आहे heart rate, which is one fifty five beats per minute. Seventh parameter आहे लिक्विड, that is adequate, म्हणजेच बाळाच्या भोवती असलेलं पाणी तेही व्यवस्थित आहे. ते जास्त पण असू असता कामा नये आणि कमीही असता कामा नये. एट्थ पॅरामीटर आहे internal os, which is closed. Last parameter आहे cervical length, which is twenty eight mm, म्हणजेच two point eight centimeter, which is normal. Two point फायपेक्षा थोडी जास्त असायला पाहिजे, टू पॉईंट फायपेक्षा कमी असू नये. टू पॉईंट फायपेक्षा जर का कमी असेल तर लवकर डिलिव्हरी व्हायचे चान्सेस असतात, म्हणजेच प्री टर्म व्हायचे चान्सेस असतात. खालती दिलं आहे nasal bone appears normal, N T one point zero mm, no evidence of tricuspid regurgitation, ductus venosus flow appears normal, stomach bubble and urinary bladder seen. नंतर त्यांनी इंटरप्रिटेशन दिलेलं आहे. Normal live single intrauterine gestation whose ultrasound age is twelve week and three days, age compatible with patient's age and no abnormality seen. तर हा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.